जुन्नर आंबेगाव तालुक्यामध्ये मोटरसायकलींची चोरी करणाऱ्या दोघांना अटक करून एकूण तीन लाख एकोणसाठ हजार रुपये किमतीच्या सहा मोटरसायकली केल्या जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. स्थानिक गुन्हे शाखेच्या जुन्नर पथकाला चोरीच्या गुन्ह्याचा तपास करत असताना या पथकाला गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली होती की रवी गांगड आणि कैलासमध्ये हे नारायणगाव मांजरवाडी येथे विना नंबर प्लेटच्या मोटरसायकलवर फिरत आहे. या ठिकाणी पोलिसांनी सापळा राहून या दोघांना ताब्यात घेतले. यावेळी त्यांनी त्यांची संपूर्ण नावं रवींद्र नारायण गांगड, वय वर्ष अठरा, राहणार वाघवडी, तालुका पारनेर आणि कैलास हाडकूमध्ये, वय वर्ष एकोणीस, राहणार वाघवडी, तालुका पारनेर अशी सांगितली व ते वापरत असलेल्या मोटरसायकलबाबत पोलिसांना त्यांच्याकडे विचारपूस केली असता सदरची मोटरसायकल चोरीची असल्याची या चोरट्यांनी कबुली दिली आहे. यानंतर त्यांच्याकडे अधिक तपास केला असता त्यांनी जुन्नर आणि आंबेगाव तालुक्याच्या विविध ठिकाणाहून एकूण सहा मोटरसायकली चोरल्याची कबुली दिली. त्यांच्या ताब्यातून एकूण तीन लाख एकोणसाठ हजार रुपये किमतीच्या सहा मोटरसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत. नारायणगाव, आळेफाटा, जुन्नर तसेच घोडेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतून या चोऱ्या या चोरट्यांनी केल्या होत्या. या आरोपींना पुढील कारवाईसाठी नारायणगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, पोलीस हवालदार दीपक सावळे, संदीप वारे, राजू मोमीन, अक्षय नवले, आकाश खंडे होमगार्ड यांच्या पथकाने केले आहे. JUNNAR TIMES, Narayangaon.